चुरचुर असा आवाज आला की वांग भाजलं म्हणायचं. वांग एकदम पांढरं शुभ्र आहे, किडकन मस्तपैकी तोंडाला पाणी सुटल्यासारखं आपलं वांग्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज गावाकडच्या गावरान पद्धतीनं वांग्याचं भरीत कसं बनवायचं ती तुम्हाला सांगते. कारण रोज उठून आमटी खायचा कंटाळा येतो, मग कधीतरी मस्त असं वांग्याचं भरीत आपण आज करणार आहोत. ती तुम्हाला कसं करायचं ते दाखवते. त्याकरिता लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. मी एकाच वांग्याचं भरीत बनवून दाखवणार आहे. ती वांगं मी स्वच्छ पाण्यानं धुवून घेणार आहे आणि ही पोह्याचे 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता चला तर मग कसं भरीत बनवायचं ती तुम्हाला. आणि ती वांगं ह्याच्यावर असं भाजायला ठेवते. चुली नाही ते आता अलीकड, म्हणून हे असं मी गॅसवर भाजणार आहे. असं वांगं फिरवत राहायचं. आता चुली नाही त्या म्हणून मी गॅसवरच वांगं भाजायला लागले. प्रत्येका चूल असली तर तुम्ही चुलीवर पण भाजू शकता, गॅसवर पण भाजू शकता. रोज उठून आमटी पण खायचा कंटाळा येतं. ही भाजलेलं वांगं खाऊन बघा कशी टेस्ट लागते ती बघा. कडक भाकरी वांग्याचं भरीत मस्त खायला लागतंय. असं गॅसवर असं साईट बदलू शकायची, इकडून एकदा ठेवायचं, इकडून एकदा ठेवायचं, एक दोनदा चिमट्यानं किंवा सांडशीनं असं धरून बदलायची जागा ही गॅसवर ठेवलेल्या ठिकाणाची. आणि वांगं भाजलेलं पण कळतं लगी, आवाज येतो फुस्सा असा ह्या का आवाज येतो, ह्या का इकडून आवाज यायला लागलाय. त्याच्याहून आपण ओळखायचं की वांगं भाजलेलं. चुरचुर असा आवाज आला की वांगं भाजलं म्हणायचं आपलं, ती ओळखायचं वांगं भाजलेलं. ही वांगं भाजलेलं तुम्हाला कळलंच असेल कसं फुगलंय वांगं बघा. आणि चुरचुर असा आवाज पण येतोय आणि वांगं पण फुगलं आणि सगळी त्याची साल पण जळाल्यासारखी काळी पडली बघा. म्हणून ही वांगं आपण भाजलेलं असं ओळखायचं. मस्तपैकी आपलं वांगं भाजून झालेलं आहे. आता 5 मिनटं एक गार करायला ठेवते, गॅस बंद करते. बघा हे असं आपलं वांगं भाजून झालेलं आहे मस्तपैकी गॅसवर.
आता मी ह्याला ताटात ठेवते असं आणि जरा 5 मिनटं गार होऊ देते आणि साल काढून घेते. आता 5 मिनटं झालेले ती वांग चांगलं गार झालेलं आहे. आता ह्याला असं चाकून एक मधनं ही करून घेते आणि किडकं ही आहे का बघायचं, तर किडकं वांग नाही, चांगलं आहे. तर ह्याची आता साल काढून घ्यायची, अशी अशी साल काढून घ्यायची. ही देठ पण काढून घ्यायचं. हे का असं देठ काढून घ्यायचं. किडकं आहे का बघायचं असं फोडून बघा, ही किडकं नाही काय नाही, पांढरं शुभ्र वांग झालेलं आहे भाजलेलं साल काढल्यामुळं. आता ही दुसरा भाग बघू. अशी साल काढून घ्यायची वांग्याची मस्तपैकी. साल काळी झालेली असती म्हणून ती खायला नको वाटती. मस्तपैकी आपली वांग काढायच्या जर आधी साल काढून घेतली तरी पण चालतंय. आणि ही मधनं खापका करायची तर किडकं ही नसावं म्हणून असं बघायचं. तर वांग एकदम पांढरं शुभ्र आहे, किडकं नाही काय नाही. किडक्यासाठी फोडून बघायचं आणि साल काळी दिसती म्हणून काढायचं. भाजलेलं वांग अगदी खमंग लागतं खायला. आता ही तिखट, मीठ, कांदा आणि ही तेल ही सगळं असं ताटात मी मिक्स करणार आहे असं ओतून. तुम्हाला तेल पाहिजे तसं तुम्ही ओतू शकता तुमच्या आवडीनं. आणि हे असं चमच्यानं मिक्स करून घ्यायचं. मस्त हे आपलं वांग्याचं भरीत बनवून बघा, खाऊन बघा, एकदम छान लागतं, तोंडाला चव येते. ह्यात माल मसाला वगैरे काय नाही. मला लय माल मसाल्याचं टाकत नाही, शरीराला हानिकारक असतो मसाला, म्हणून एकदम साध्या पद्धतीनं गावाकडच्याही वांग्याचं भरीत बनवलंय. भाजीला काय नसलं कवा करावी असा जर कंटाळा आला तर चटशिरी आपण हे असं वांग्याचं भरीत बनवू शकता. खायला पण एकदम टेस्टी लागतंय. हे असं आपलं वांग्याचं भरीत बनवून मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता मी वरून थोडीशी ह्याला कोथिंबीर टाकणार आहे. आणि ही भरीत बनवायची पद्धत गावाकडची गावरान कशी वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.